अतिवृष्टी आणि गारपीट सारख्या आसमानी संकटातून मार्गक्रमण करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाकडून अतिशय तुटपुंजी मदत मिळते. दरम्यानच्या काळामध्ये शासकीय अनुदान खात्यावर जमा झाले, मात्र राष्ट्रीयकृत बँकेच्या अधिकाऱ्यांनी आमच्या खात्याला लॉक केले, खाते होल्ड केले. त्यामुळे आम्हाला बँकेचे कोणतेही व्यवहार करता येत नाही. त्यामुळे आमच्या खात्यावरील होल्ड तात्काळ काढावे, अन्यथा रयत क्रांती संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवा प्रदेश अध्यक्ष पांडुरंग शिंदे यांनी दिलाय. पाहुयात.
शेतकरी एकजुटीचा,
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणते देत नाही, बँकेचं होड उठलंच पाहिजे,
पीक विमा आमच्या हक्काचा, अनुदान आमच्या हक्काचं, बचत खात्यातले पैसे आमचे हक्काचे. अरे कोण म्हणते देत नाही, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? पीक विमा आमच्या हक्काचा, बचत खात्याची रक्कम आमच्या हक्काची. जय जवान, जय जवान. राष्ट्रीयकृत बँकेच्या कर्मचाऱ्याला माज चढलेला आहे, कारण बचत खात्याला तुम्हाला होल्ड लावता येत नाही. बचत खात्याचे पैसे हे शेतकरी असतील, कामगार असतील, त्यांच्या हक्काचे पैसे आहेत. बचत खात्यामध्ये पैसे ह्याच्यासाठी ठेवले जातात, अडीअडचणीला आपल्याला ती पैसे उपलब्ध झाले पाहिजे. पण बँकेचे कर्मचारी खाते NPA म्हणून नावाखाली बचत खात्याला होल्ड मारत आहे. मागच्या आठवड्यात आम्ही नायगाव शहरातील सगळ्या बँकेला निवेदन दिल्यानंतर बाकी बँकेनं होल्ड काढायला सुरुवात केली आहे. फक्त ही SBI bank Naigaon बाजार इथली कर्मचारी अजूनही होल्ड काढत नाहीत. आज आम्ही काही शेतकरी घेऊन आलो होतो, या शेतकऱ्याचं होल्ड काढण्याची सुरुवात केली आहे, पण आम्ही अशा किती शेतकऱ्याला घेऊन येणार? त्यामुळे आमची विनंती आहे सर्व शेतकऱ्याचे बचत खात्याचे होल्ड उठवण्यात यावे, कारण त्या बचत खात्यामध्ये आमचे स्वतःचे पैसे आहेत. आमचं नुकसान झाल्यानं सरकारनं दिलेली नुकसान भरपाई आहे. आम्ही काही शेतीमध्ये काही केलं तर त्याचं अनुदान आलेलं आहे, PM किसानचे पैसे आलेले आहेत. असे आमचे हक्काचे पैसे असल्यावर त्या खात्याला तुम्हाला होल्ड लावता येत नाही. RBIच्या नियमानुसार सरकार एकीकडे म्हणते आम्ही शेतकऱ्याच्या बाजूनं काम करतो, पण इथले कर्मचारी शेतकऱ्याला फासावर लटकण्याचं काम करत आहे, हे दुर्दैव आहे. जर या कर्मचाऱ्याने वेळीच सर्व तालुक्यातील शेतकऱ्याचं बचत खात्याचे होल्ड उठवलं नाही तर रयत क्रांती संघटना नायगाव तालुक्यातील सर्व कास्तकार, शेतकरी, कामगाराला घेऊन या बँकेच्या विरोधात आंदोलन करेल.